नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मकर संक्रांत ही दरवर्षी 14 किंवा 15 फेब्रुवारी या दिवशी येते. मकर संक्रांत हा आपल्याच देशात साजरा केला जाणारा सण नाही आहे, तर आपल्या देशाच्या शेजारच्या काही राष्ट्रांच्या मध्ये देखील हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या सणामध्ये तिळगुळ द्या, गोड गोड बोला अशा पद्धतीनं आपण एकमेकांना तिळगुळ देतो आणि गोड गोड बोलण्याची अपेक्षा देखील व्यक्त करतो. तीळ देण्याच्या पाठीमागचा उद्देश वैज्ञानिक जसा आहे तसाच आपण जर व्यवहार किंवा सामाजिक समरसता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून पाहायचं ठरवलं तर तिळातली स्निग्धता ही आपल्या परिवारातल्या किंवा समाजातल्या सगळ्यांशी आपण राहत असताना तो स्नेह तिळातल्या स्निग्धतेसारखा आपल्याकडे असावा, हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट, जे गूळ आहे, आपण गूळ देतो, त्या गुळामधली गोडवा हे आपल्या वागण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये असावा, हा एक अर्थ आपल्याला या तिळगुळ देण्याच्या पाठीमागचा ढोबळमानाने घेता येतो. आणि हे दिल्यानंतर आपण गोड गोड बोला असं म्हणतो, कारण बोलण्यामुळेच रामायण घडलेलं आहे, बोलण्यामुळेच महाभारत देखील घडलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की प्रभू रामचंद्रांनी मारीचाच्या पाठीमागे जात असताना लक्ष्मणाला सांगितलं होतं की ह्या पर्णकुटीच्या ठिकाणी सीतेला एकटीला सोडून तू येऊ नकोस, काहीही झालं तरी तू येऊ नको. परंतु मायावी राक्षस मारीचानं लक्ष्मणा धाव, माझ्यावर संकट आले, लक्ष्मणा धाव असा मायावी प्रभू रामचंद्रांचा आवाज काढला आणि ते सत्य समजून लक्ष्मण न जावं असं आई साहेबांना, सीताई साहेबांना वाटायला लागलं. लक्ष्मण ऐकायला तयार नाहीये त्यावेळेला, नको नको तसं त्या बोलल्या, कटू वचनं वापरली आणि म्हणून लक्ष्मणाला जावं लागलं आणि शेवटी रावण आई साहेबांना घेऊन गेले आणि रामायण घडलं. दुर्योधनाला नको तशा टाकून शब्दामध्ये आंधळ्याची लेकरं आंधळीच अशा प्रकारचे शब्द द्रौपदीनं वापरले आणि म्हणून मग तिचा वस्त्रहरण आणि पुढे आपल्याला माहिती आहे की महाभारत घडलं. आणि म्हणून माऊली म्हणतात की साचा आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, हे बोलण्याचं महत्व आपण लक्षात.